नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शिवाजी आढळकर. मी आदास्का इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी वाशिम जिल्ह्यासाठी काम करतो आहे आणि आज आपण लहीमध्ये विजय भाऊ श्रृंगारी यांच्या शेतामध्ये आलो आहे. यांच्याकडे जवळपास 3 एकर हळद आहे आणि त्यांनी जवळपास 3 एकरपैकी एका एकरला एनकार आणि फर्टिसिल 21-21 हे त्यांनी वापरलं आहे. तर वापरल्यामुळं आपण स्वतः त्यांना विचारूया की हळदीमध्ये साधारणतः म्हणजे सुरुवातीला वापरण्याआधी हळद तुमची या काकांची कशी होती हळद आणि वापरल्याच्या नंतर या हळदीमध्ये काय बदल झाला हे आपण त्यांना विचारूया. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचा सुरुवातीला परिचय द्या.
माझा परिचय विजय सखाराम शिनगारे.
मोबाईल नंबर तुमचा?
माझा मोबाईल नंबर 9767444756.
बरं, तुम्ही 21 1 फर्टिसेल 21-21 आणि एनकार्ब हे कुठून घेऊन आलात?
मी शिवम कृषी सेवा केंद्र अनसिंग, डॉक्टर शिनगारे यांचं कृषी सेवा आहे ते, तिथून मी घेऊन आलेलो आहो 21-21 आणि एनकार.
हां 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 बरं. एनकार्ब म्हणजे त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं बुवा हे घेऊन जा म्हणून?
घेऊन जा म्हणून आणि मी घेऊन आलो आणि मी माझ्या हळदीला स्वतः ब्लिचिंग केलेली आहे.
ठीक आहे. हां हां बरं.
जवळपास 10 ते 12 दिवस झाले ब्लिचिंग करून.
ड्रिंचिंग करू. बरं.
तर त्याच्यामध्ये हळदीला फुटवे पण भरपूर आलेले आहेत, हिरवेगारपणा पण आलेला आहे आणि हळदीचे पानं पण रुंदी झालेले आहे आणि हळद म्हणजे खूप कलर म्हणजे हिरवीगच्च आहे.
हां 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 बरोबर. हां हां बरं. आणि समजा आधी कशी होती हाताला, म्हणजे सोडण्याआधी हळद कशी साधारणतः?
सोडण्यामध्ये साधारण हळद तरी बरी होती, पण जेव्हा मी ड्रिचिंग केली 21-21 आणि एनकारची, तेव्हापासून माझी हळद खूप आणि म्हणजे चांगली व्यवस्थित म्हणजे जशी पाहिजे त्याच्यापेक्षाही अतिउत्तम झालेली आहे.
हां हां एनकार्ब. हां. बरं बरं. साधारणतः किती दिवसाचा प्लॉट आहे आता हा तुमचा?
हा माझा जवळपास 2 महिन्याचा प्लॉट आहे, म्हणजे 6वा आणि 7वा 8वा महिना लागला, जवळपास 2 महिन्याचा आहे.
बरोबर. हां. बरोबर. म्हणजे दोन दोन महिने झाले समजा.
5व्याची 30 तारखेला लागवण मी केली होती.
आणि जो डॉक्टर शिंगारे साहेबांनी तुम्हाला जवळपास समजा 2 एकरला, आपलं सॉरी 1 एकरला वापरायला सांगितलं आधी, नंतर मग बाकीच्याला वापरा म्हटले होते ते.
बाकीच्यांना यांची क्वालिटी पाहून वापरल्यानं आपण जी वापरली तर हे आमचं पाहून बरेचसे कास्तकार वापरत आहेत, कारण रिझल्ट खूप चांगला आहे तिचा.
हां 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 बरं बरं बरं. बरोबर. शेतकरी मित्रांनो, विजय भाऊ यांनी जवळपास सुरुवातीला एकच एकरमध्ये वापरले आणि 1 एकरला वापरल्यामुळे त्यांना याची रिझल्ट चांगली मिळाली आणि त्यांनी परत म्हणजे दुसऱ्याही शेतामध्ये वापरणार ते. आणि शेतकरी मित्रांनो,
दुसऱ्याही शेतात 2 एकरमध्ये मी टाकलेली आहे, तिची पण क्वालिटी खूप सुंदर आणि चांगली आहे.
हां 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 बरं. इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, आजच्या परिस्थितीमध्ये जवळपास 2 महिन्याचा प्लॉट आहे. 2 महिन्यामध्ये झाडाची वाढ एकदम चांगली आहे, पानाची साईज आणि पूर्ण प्लॉट हा एकदम तुम्ही बघू शकता, पूर्ण प्लॉट हा हिरवागार प्लॉट आहे. आणि त्याच्यानंतर पांढऱ्या मुळांची संख्या पण खूप जास्त प्रमाणात आहे. 21-21 हे 1 लिटर आणि एनकार्ब हे 1 लिटर असं तुम्ही हा प्रति एकरचा डोस आहे आणि तुम्ही हे वापरू शकता. वापरल्यामुळे याचे रिझल्ट तुम्हाला खूप चांगले येतील. एकदा तरी तुम्ही स्वतः अनुभव घ्या. आणि भाऊ, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल एवढं सांगू शकतो की इतर कास्तकारांनी जी मी ही ड्रिचिंग केलेली आहे 21 21ची आणि एनकारची, ती त्यांनी करावं, वापरायला पाहिजे त्यांनी.
वापरायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकदा तरी वापरून बघा, याचे रिझल्ट खूप चांगले येतं. वापरल्यामुळे तुम्हाला याचे जवळपास 5 ते 10 दिवसामध्ये याचे तुम्हाला रिझल्ट दिसतात आणि एकदा स्वतः तुम्ही अनुभव घ्या. धन्यवाद. अधिक माहितीसाठी काही अडचण आल्यास माझा संपर्क क्रमांक आहे 8669420004. धन्यवाद.